तर कृषिमंत्री Manikrao Kokateंचा राजीनामा का रखडला याची इनसाइड स्टोरी Zee चोवीस तासच्या हाती लागली आहे. राजीनामा घ्यायचा असेल तर आधी Shivsena मंत्र्यांचा राजीनामा घ्या असा सूर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत आळवला. Shivsena मंत्र्यांनी सुद्धा सरकार अडचणीत येईल अशी वक्तव्य केल्याचा दाखला या मंत्र्यांकडून देण्यात आला आणि त्यामुळे Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जात असेल तर आधी Shivsena मंत्री आणि आमदारांचा राजीनामा घ्यावा लागेल अशी भूमिका राष्ट्रवादीच्या बड्या मंत्र्यांनी घेतल्याची माहिती झी चोवीस तासला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर झी चोवीस तासला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे कोकाटेंचा राजीनामा का रखडला त्याची कारणं आधी शिवसेनेच्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या, Shivsena मंत्र्यांची वादग्रस्त विधानं आहेत, कॅबिनेटमध्ये राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी हा सूर लावला असं सूत्रांकडून माहिती कळतीये. तर कोकाटेंसह Shivsena मंत्र्यांचा राजीनामा घ्या, बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या बड्या मंत्र्यांनी हा सूर आळवला आणि त्यामुळे कोकाटेंचा राजीनामा रखडला अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती कळतीये. आणि पुढे या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे छावाचे विजयकुमार घाडगेंची आज पत्रकार परिषद आहे. कोकाटेंना अभय मिळाल्यानं घाडगे आता चांगलेच आक्रमक झालेत. शेतकऱ्यांना सोबत घेऊन राज्यभर आंदोलन करणार असल्याचा त्यांनी इशारा दिलाय. पत्रकार परिषदेमध्ये ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. Manikrao Kokate यांचा राजीनामा घ्यावा यासाठी विजय घाडगे तटकरेंना भेटलेले होते आणि त्याचवेळी एक वेगळा प्रकार घडलेला होता. सूरज चव्हाणांनी घाडगे यांना मारहाण केलेली होती. त्यानंतर राज्यातलं राजकारण चांगलंच तापलं होतं. छावा संघटना यावर आक्रमक झाली होती. ठिकठिकाणी त्यांनी आंदोलनं केली होती आणि त्यानंतर कोकाटेंचा राजीनामा पक्का अशा प्रकारे राजकीय वर्तुळात सगळीकडे वातावरण असताना मात्र कोकाटेंना आता अभय मिळालेलं आहे. त्यामुळे आजच्या छावाच्या विजयकुमार घाडगे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय नेमके महत्त्वाचे मुद्दे मांडतात आणि काय इशारा देतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आणि आपण त्यांच्याकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. ओम, अत्यंत महत्त्वाची घडामोड खरं तर आज ही घडतीये. कोकाटेंचा राजीनामा होईल ही बात पक्की अशा प्रकारे राजकीय वर्तुळामध्ये वातावरण असताना मात्र त्यांच्या मंत्रिपदाला अभय मिळाले. हा राजीनामा का रखडला याची माहिती आपल्याला जरी सूत्रांकडून मिळत असली तरी निश्चितच इन्साइड स्टोरी मागे सुद्धा आणखी स्टोरी असेल. आज आता नेमक्या या संदर्भातल्या काही घडामोडी घडणार आहेत का?
अनुपमा, जसं आपण सातत्यानं सांगत आलोय की जर राष्ट्रवादीच्या सलग दुसऱ्या मंत्र्याचा राजीनामा झाला तर यामुळे कुठेतरी शिवसेनेच्या सुद्धा मंत्र्यांची आणि वादग्रस्त व्यक्तींची, आमदारांची यामुळे अडचण होईल आणि कुठेतरी परत एकदा Mahayuti सरकार म्हणून यामध्ये क्लॅशेस निर्माण होतील. या सगळ्या मुद्द्याची सुद्धा या, या सगळ्या प्रकरणामध्ये या मुद्द्याचा समावेश होतोय. खरं तर जसं आता तुम्ही सांगितलं की काल ajit pawar आणि Manikrao Kokateंमध्ये चर्चा झाली, त्यावेळेला आपण या संदर्भातल्या बातम्या देखील दाखवल्या. जवळपास अर्धा ते पाऊण तास Manikrao Kokate आणि अजित पवारांमध्ये चर्चा झाली. अँटी चेंबरमध्ये दोन नेते बसले, त्यानंतर दोघांमध्ये या सगळ्या विषयावरून बोलणं झालं. Manikrao Kokateंकडनं सातत्यानं विधानं करण्यात येत होती, त्यांना सातत्यानं समज देऊन सुद्धा त्यांच्याकडनं याबद्दल कुठलीही सुधारणा झाली नाही. अजित पवारांनी या सगळ्या संदर्भामध्ये तीव्र शब्दात नाराजी सुद्धा व्यक्त केली आणि खरं तर त्यानंतर राष्ट्रवादीची बैठक झाली, बैठकीत सुद्धा याच प्रकारची चर्चा झाली की तुम्ही सांभाळून बोललं पाहिजे. परंतु जेव्हा कॅबिनेटमध्ये हा विषय आला, कॅबिनेटमध्ये सुद्धा Manikrao Kokate असतील किंवा वादग्रस्त मंत्र्यांचा ज्यावेळेला विषय झाला तेव्हा शिवसेनेच्या सुद्धा मंत्र्यांच्या संदर्भात याच प्रकारची भूमिका घेतली जावी अशा प्रकारचा आग्रह राष्ट्रवादीकडनं धरण्यात आला. या सगळ्यावरती दोन्ही गटातले जेव्हा मंत्र्यांमध्ये काही शब्दात काही प्रमाणात यावर चर्चा झालेली असताना मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीच्या नंतर अधिकाऱ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि फक्त मंत्र्यांसोबत त्यांनी वीस मिनिटात चर्चा केली, ज्याबद्दलचं अधिकृत आणि तपशीलवार वृत्त आपण काल दाखवलं होतं की खऱ्या अर्थानं सरकारची बदनामी होईल अशा प्रकारचं वर्तन करू नका, हा शेवटचा इशारा आहे, निर्वाणीचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
हम्म अगदी.
परंतु जर आपण राष्ट्रवादीचा विचार केला तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आणखीन एका मंत्र्याचा राजीनामा होणं राष्ट्रवादीसाठी पक्षांतर्गत राजकारण आणि एकंदर Mahayuti मध्ये राहण्यासाठी तसं पोषक वातावरण निर्माण त्यामुळे होत नव्हतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नाशिकमधून प्रतिनिधित्व करणाऱ्या Manikrao Kokateंचा जर राजीनामा झाला तर नाशिकचे दुसरे मंत्री जे आहेत छगन भुजबळ, ज्यांची सरप्रायझिंग एंट्री या मंत्रिमंडळामध्ये झाली होती, कुठेतरी छगन भुजबळांचं वर्चस्व पुन्हा एकदा नाशिकमध्ये वाढू शकतं.
हम्म
ती एक मोठी डोकेदुखी अजित पवारांसाठी सुद्धा निर्माण झाली असती. या सगळ्या गोष्टीचा विचार करता पक्षांतर्गत राजकारण, भुजबळांचं एकंदर वाढणारं प्रस्थ आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता Manikrao Kokateंचा राजीनामा तुर्तास तरी थांबलाय असं कळतंय.
जी
मात्र जर मुख्यमंत्र्यांनी काल असा काल इशारा जो दिलेला आहे निर्वाणीचा की यानंतर जर अशा प्रकार घडला तर तो खपवून घेतला जाणार नाही, योग्य ती आवश्यक ती कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे यापुढे जर अशा प्रकारचा काही प्रकार समोर आला तर त्यावरच निश्चितच मुख्यमंत्र्यांकडून कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आता तरी राष्ट्रवादीच्या या मंत्र्यांची जी काही वर्तवणूक आहे, Shivsena असेल किंवा राष्ट्रवादी असेल, ती थांबते का आणि मुळामध्ये अजित पवारांकडून जी कारवाई करण्याचा आता जी कारवाई करण्यास आता ब्रेक लागलाय तो ब्रेक कधीपर्यंत सुरू राहतो, यानंतर जर असा काही प्रकार घडला तर ajit pawar कारवाई करतात की पुन्हा एकदा मंत्र्यांना समज देऊन सोडून देतात, हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
अनुपमा.
निश्चितच. त्यामुळे आज या संदर्भात काय नेमकं होतंय, कारण भेटीगाठींचा सिलसिला असा सुरू राहणार आहे. मात्र एक प्रकारे शेतकऱ्यांचा असंतोष वाढू नये यासाठी आता ajit pawar काय नेमकी पावलं उचलतात हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि जरूर या सर्व राजकीय घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.